Elgar live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मौजा कुमारटोला, तालुका देवरी येथील विद्युत शार्टसर्किटमुळे घर जळलेलं आहे. त्या घरामधील पूर्ण त्यांच्या जीवनावश्यक वस्तू ज्या होत्या त्या संपूर्ण जळलेल्या आहेत. त्यांचे खाण्याचे तांदूळ, फ्रीज, सिलेंडर आणि विविध वस्तू त्यांच्या पूर्ण जळलेल्या आहेत आणि त्यांच्या घरी आज बिकट अवस्था निर्माण झालेली आहे आणि हा त्यांचं विद्युत शार्टसर्किटमुळे घर जळलं असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामध्ये भरपूर वस्तूंचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. याकडे शासनानं आणि महसूल विभागानं बघून त्यांचं पंचनामं करावं आणि त्यांना व्यवस्थित न्याय द्यावं अशी त्यांची मागणी आहे. तरी संबंधित विभागानं त्यांच्या घराची चौकशी करून त्यांना न्याय देण्यात यावा. त्यांच्या घरील संपूर्ण वस्तू जळालेल्या आहेत. त्यामध्ये त्यांच्याकडे घालण्याचे कपडे, भांडं, जे जेवण बनवण्याचे साहित्य आहे ते सुद्धा संपूर्ण जळालेले आहेत. त्यांचे पैसे काही होते ते पण जळलेले आहेत. त्यामध्ये त्यांचे पितळेचे भांडे, त्यांचं दाईज वगैरे संपूर्ण जळलेलं आहे. आणि या संदर्भात आपण त्या ठिकाणी मौका तपासणी गेल्यावर अत्यंत वाईट बिकट परिस्थिती त्या परिवाराची आहे. या संदर्भात आपण त्यांचे म्हणणे सुद्धा ऐकून घेतलेले आहेत. त्या संदर्भात त्या घरमालकांचं म्हणणं काय आहे ते पण या ठिकाणी मांडलेलं आहे. कसा काय झाला? कैसा मकान कैसा झाला? क्या हुआ?
लाईट शॉर्ट झाला असेल.
लाईट शॉर्ट झाल्यामुळे झाला.
हा.
मग काय काय नुकसान झालं?
चावल वगैरे, कपडा, किराणा विराणा सब फस
फ्रीज, उलर कूलर पूरा हो है.
कूलर, बिस्तर सब फस. गीता कुलेश्वर तुमरेटी.
कुंभाटोला.
कुमारटोला.